तर जय श्रीराम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजचा जो आपण व्हॉट्सअपवरती जे आपण लास्ट सीन कसा बंद करायचा यावरती पूर्ण डिटेलमध्ये सांगितला सांगणार आहे. तर तुम्ही सगळ्यांचे जे कमेंट येत होते की व्हॉट्सअपचा लास्ट सीन कसं बंद करायचं यावरती व्हिडिओ बनवा म्हणून. तर मित्रांनो, आज जे आपण पूर्ण डिटेलमध्ये हा जो व्हिडिओ आपण बनवलेला आहे, जर तुम्ही चॅनल नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला पण एक लाईक नक्की करा. तर चला मित्रांनो, म्हणजे आजच्या व्हिडिओची आपण सुरुवात करून घेऊया. तर मित्रांनो, पहिल्यांदा जे आपण जे आपलं व्हॉट्सअप जे ओपन करून घ्यायचं आहे, व्हॉट्सअप जे माझे ओपन करून घेत आहे. व्हॉट्सअप ओपन केल्यानंतर मित्रांनो, जे वर जे तुम्हाला पूर्ण आपलं व्हॉट्सअप डिटेल ओपन झाल्यानंतर इथं वर जे तीन डॉट तीन डॉटचं जे आयकॉन असेल तर तीन डॉटवरती जे आपल्याला पूर्ण वरती कोपऱ्यात त्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो, जे इथे तुम्हाला अशा प्रकारचे इंटरफेस तुम्हाला बघायला भेटतात, new group, broadcast, link device, service, payments and setting म्हणून. तर इथून जे तुम्हाला शेवटचं ऑप्शन जे इथं सिलेक्ट करून जे सेटिंगवरती जे क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो, जे अशा प्रकारचा इंटरफेस जे तुम्हाला बघायला भेटतो. इथून जे तुम्हाला दोन नंबरला इथं प्रायव्हसी म्हणजे आहे, सिम्पली त्या प्रायव्हसीवरती जे तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर जे मित्रांनो स्क्रोल डाऊन केल्यानंतर जे तुम्हाला अशा प्रकारचे इंटरफेस जे तुम्हाला बघायला भेटतात, इथून जे तुम्हाला चॅटला करून करू शकता. इथून जे तुम्हाला त्याच्या आपल्याला लास्ट सीन बंद करायचं आहे, इथून जे तुम्हाला लास्ट सीन अँड ऑनलाईन म्हणजे तो ऑप्शन जे तुम्हाला बघायला भेटतो, ते सिम्पली त्या ऑप्शनवरती जे आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर जे मित्रांनो जे आपलं इंटरफेस जे आपला लास्ट सीनचा जो आपला ऑप्शन जो आहे ते सिम्पली तो आपला ओपन झालेला आहे. इथून जे तुम्ही व्हिडिओवरती जे आहेत सगळ्यांचे आपले लास्ट सीन जे दिसत आहेत, इथून जे तुम्हाला बंद करायचं म्हटलं तर तुम्ही इथून जे नो बडीवरती क्लिक करून घ्यायचं आहे. तर मी ते क्लिक करून घेत आहे. आणि आता खाली जे काही विषय म्हणजे इथं पण जे तुम्हाला नो समय लास्ट सीनवरती जे तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे, तर मी ते क्लिक करून घेतो. आता मित्रांनो, हे केल्याने आपल्याला काय होते, आपलं लास्ट सीन जे कोणाला दिसणार नाही व त्यांचं पण आपल्याला जे दिसणार नाही. हे अशा प्रकारचं सेटिंग जे आहे ते तुम्ही ऑन करून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून तुमचं लास्ट सीन जे दिसणार नाही. तर मित्रांनो, हा होता जे तुमच्या कमेंटला म्हणून जे आपण हा पूर्ण म्हणजे डिटेलमध्ये व्हिडिओ तुम्हाला सांगितला आहे. तर तुम्ही जराही न स्किप करता जर बघितला असेल तर तुम्हाला हा व्हिडिओ पूर्णपणे समजला असेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्ही चॅनल नाही तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.